श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर बघा, माझा महिन्याचा किराणा संपलेला आहे आणि त्याची लिस्ट मी दुकानात पाठवून दिलेली आहे. तर आता आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी हे बाजार घेऊन येतील. तर प्रत्येक गृहिणीला हे माहितीच असतं की आपलं महिन्याचा जो किराणा असतो त्याचं नियोजन कसं करावं किंवा काय करावं, प्रत्येकीला माहितीच असतं. प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने नियोजन करत असते. पण मी माझ्या पद्धतीचं तुम्हाला सांगणार आहे, मी कशा पद्धतीने नियोजन करते आणि कशा पद्धतीने मी महिन्याचा किराणा आणते, जेणेकरून खर्च देखील कमी होईल आणि किराणा देखील आपला व्यवस्थित सगळा बाजार किंवा सगळ्या वस्तू त्या व्यवस्थित राहतील. तर कशा पद्धतीने मी त्याचं नियोजन करते हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आज बघा आहे शनिवार, सकाळची शाळा. तर मानसला डब्यासाठी मी पोहे बनवत आहे आणि मग आता बाजार दिलाय म्हटल्यानंतर शेंगदाणे तर पहिलाच संपतात बाजारातले. तर आमच्या घरामध्ये कसं शेंगा देखील असतात ठेवणीला ठेवलेल्या थोड्याफार, कधी कधी तर शेंगदाणे नसतील त्यावेळी मी वापरते. तर इथे मी थोडंसं पोह्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे काढून घेते, कारण कारण मानसला शेंगदाण्याशिवाय पोहे काही आवडत नाहीत. तर त्याला मग शेंगदाणे लागतात. आम्हाला एक वेळ चालतात पण त्याला शेंगदाण्याशिवाय पोहे आवडत नाहीत. तर त्याच्यासाठी मी चार इथं शेंगा फोडून घेतलेल्या आहेत. तर आता मी ते पोहे बनवून घेते. माझं लक्ष सारखं खिडकीतून बाहेर आहे, कारण माणूस गेलेला आहे आंघोळीला आणि मग रिक्षा येईल म्हणून माझं लक्ष बाहेर आहे. कारण कधी कधी रिक्षा लवकर येते, कधी कधी उशीर होतो, तर काही सांगता येत नाही, त्यामुळे बाहेर लक्ष ठेवावं लागतं. तर दुसऱ्या साईडला इथं माझ्यासाठी मी चहा बनवलेला आहे. तर बघा इथं पोहे तयार झालेले आहेत. तर मानसचा डबा भरून घेते आणि मी देखील थोडेसे खाण्यासाठी घेणार आहे, कारण मला चहाबरोबर पोहे खूप आवडतात. थोडं पित्त होतं चहा पोहे खाल्ल्याने, पण पोहे काही मी सारखं बनवत नाही, कधीतरच बनवते पंधरा दिवसातून एकदा. त्यामुळे थोडेसे पोहे आणि चहा मी देखील खाऊन घेते. तर तुम्ही देखील या चहा आणि पोहे खाण्यासाठी. तर बघा, जेव्हा माझा महिन्याचा किराणा संपतो त्यावेळी कसं होतं, सगळंच किराणा काही संपत नाही, एक संपतो एक नाही असं होतं. तर पहिल्यांदा संपतं ते म्हणजे साबण किंवा निरमा, बाकीचं खाण्याचं काही संपत नाही, साबण निरमाच पहिला संपतो. तर मग कधी कधी मी काय करते, जेव्हा आमचा आठवडी बाजार असतो त्यावेळी एक दोन साबण किंवा थोडासा निरमा घेऊन येते, कारण मग बाकी सगळं संपल्यानंतर मग बाजार भरलेला मला बरा वाटतो. तर माझं कसं आहे बघा, प्रत्येक महिन्याला जेव्हा आपला किराणा संपतो त्यावेळी मी काय करते, जे आपण डाळी किंवा तांदूळ वगैरे सगळं आपण जे कडधान्य वगैरे डब्यातनी किंवा बरणीमध्ये ठेवतो, त्या बरण्या डबे सगळे मी घासून स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेते. कारण मग एकदा किराणा भरला की परत महिना ते दीड महिना ते काढणं होत नाही. त्यामुळे जेव्हा किराणा भरायचा असतो त्यावेळेस मी सगळं घासून घेते आणि थोडं थोडं जरी डाळी वगैरे शिल्लक असल्या तर त्या अशा छोट्या छोट्या मी वाटीमध्ये सगळं काढून ठेवते आणि मग असं डबे बरण्या वगैरे घासायला घेते. म्हणजे कसं घर देखील स्वच्छ राहतं. आणि माझं कसं आहे, मी वर्किंग वुमन असल्यामुळे मला दोन्हीही बघावं लागतं, बाहेरचं आणि घरातलं. त्यामुळे मग मी असं महिना ते दीड महिन्यातून एकदा असे डबे वगैरे काढत असते. तर मी एकदा किराणा भरला तर बघा तो दीड महिना जातो. कारण आता कसं आहे, पहिला मुली वगैरे इथं होत्या त्यावेळी बरोबर एक महिना जात होता. पण आता मुली वगैरे दोघी पण हॉस्टेलला आहेत, त्यामुळे सारखे सारखे नाश्त्याचे वगैरे पदार्थ करणे होत नाही. कारण बाकीची घरामध्ये कोणच खात नाहीत, मी आणि फक्त मानस खातो. त्यामुळे मी मानसला सुद्धा आठवड्यातून एकच दिवस करून देते. तर इथे बघा मी काय काय हा बाजार सगळा थोडा थोडा राहिलेला असा बाजूला काढून ठेवला होता आणि मग डबे सगळे घासायला घेतले होते. तर आता मी सगळा बाजार भरणार आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे की मी काय काय आणि किती किती आणते. तर मला महिना ते दीड महिना ते जातं. तर हे बघा थोडं थोडंसं ही हरभरा आहे, तर असं थोडं थोडं जे राहतं ते असं काढून ठेवते आणि डबे घासायला घेते.
चवळी आहे.
आणि हे असं घासायला डबे काढल्यामुळे आपल्या लक्षातसुद्धा येतं की कोणता पदार्थ म्हणजे कोणतं कडधान्य संपलेत किंवा घरातील कोणती वस्तू संपली आहे किंवा किती शिल्लक आहे, त्यानुसार आपण बाजारची लिस्ट देखील बनवू शकतो. तर लिस्ट बनवण्याआधीच मी सगळं काढून घेते, म्हणजे बाजार मग आणला की डबे सगळे सुकलेले वगैरे असतात आणि मग लगेच डब्यामध्ये किराणा आपल्याला भरून ठेवता येतो. तर मी पहिला इथं बाजारची लिस्ट घेतलेली आहे. म्हणजे कसं आहे, लिस्ट बघून बघून मी सगळं सामान काढून ठेवते. म्हणजे एका जर कोणती वस्तू जर नाही नसेल आली तर ते मग लगेच सांगता येते. तर त्यामुळे बघा आता काय काय बाजार आणलेला आहे बघू शकता. तर हे आहे बघा चिरमुरे, तर भडंग करण्यासाठी किंवा चिरमुरे फरसाणा वगैरे आई आणि मानस खातात, त्यामुळे त्या दोघांसाठी आणलेलं आहे. मला मी पण कधी तर खाते, पण इतकंसं जास्त मला नाही आवडत, तर ते त्यांच्यासाठी आणलेलं आहे. आणि हे आहे बघा लहान मिठाच्या पिशव्या. तर हे बघा हे बदामचं पाकिट आणलेलं आहे. तर हे सगळेजण खातात, कधी असं भिजून वगैरे नाही, पण असंच कधी कोणाला खाऊ वाटलं तर वाळलेच खातात. आणि हे आहे काजूचं पाकिट बघा. तर काजू कसं आपल्याला गोड पदार्थामध्ये टाकण्यासाठी किंवा काजू पनीरची भाजी वगैरे बनवायची असेल तर लागतात. तर इतकं पाकिट मला महिनाभर पुरतं. तर ते दोनशे ग्रॅम पाकिट आहे. आणि ही आहे चहा पावडर. तर ही पावशेरची पुडी आहे, पण इतकी लागत नाही. ही जवळजवळ मला दोन महिने जाते. मग एक महिन्यात मी चहा पावडरची पुडी आणते, एक महिन्यात आणत नाही. तर हे किरकोळ बघा बाकीचं आपलं. तर ही किराणाची लिस्ट तुम्हाला दाखवते बघा. तर इथं किती लिहिलेलं आहे बघा. तर तीन हजार वर तेहतीस रुपये इतका बाजार आमचा हा महिन्याचा दीड महिन्याचा झालेला आहे. कारण आम्ही घरामध्ये किती चारच माणसं आहोत, त्यामुळे थोडं कमी पण बाजार लागतो. आणि कसं आहे, यामध्ये तेलाचा डब्बा आणि गहू नाही आहे, कारण मागच्या महिन्याचा तेलाचा डब्बा, गव्हाचं पोतं वगैरे सगळं शिल्लक आहे. तर कसं करते मी, एक महिन्यामध्ये गव्हाचं पोतं घेते तर एक महिन्यामध्ये तेलाचा डबा. तर तेलाचा डबा कसा तीन महिने जातो, त्यामुळे ह्या महिन्यामध्ये तेलाचा डबा देखील नाही आणि गव्हाचं पोतं देखील नाही. तर गव्हाचं पोतं आणि तेलाचा डबा असला तर तेलाच्या डब्याचे दोन हजार आणि आणि गहू पोत्याचे किती आठ नऊशे किंवा हजार रुपये असतील ते, असं जर अंदाजे धरलं तर अडीच ते तीन हजार रुपये एक्स्ट्रा वाढतात. तर या मोठ्या बरणीमध्ये बघा मी साखर ओतलेली आहे. तर साखर बघा चार किलो आहे आणि या बरणीमध्ये चार किलो साखर मावते. अगदी थोडीशी शिल्लक राहते, ते आपण वरती जो चहा पावडरसाठी डबा ठेवतो त्यामध्ये जी थोडी शिल्लक राहील त्यामध्ये मी ठेवणार आहे. तर जे बाकीचं सगळं डब्यामध्ये वगैरे कडधान्य घालून थोडं थोडं जे राहतं ते मग एक मोठा स्टीलचा डबा घेऊन त्यामध्ये मी ठेवत असते. कारण जेव्हा बरण्यातलं संपतं त्यावेळी मग स्टीलच्या डब्यामधून ते पिशव्या काढून पुन्हा ह्या डब्यामध्ये मी ओतून ठेवते. आणि बघा रवा पिठ्ठी वगैरे जर काही असेल तर ती मी फ्रीजमध्ये ठेवते, कारण मग वरती कसं होतं खराब होतं. आणि रवा शक्यतो मी जास्त आणत नाही, पावशेर किंवा कधीतरी अर्धा किलो आणते, कारण मग शिराच फक्त कधीतरी केला जातो, सारखं सारखं काही केला जात नाही. आणि बाकीचे जर लाडू वगैरे काही बनवायचे असतील आधीमध्ये तर मग एक्स्ट्रा आणते, नाहीतर मी पावशेरच आणते, कारण उपीट कोणाला जास्त आमच्या घरामध्ये आवडत नाही. तर हे बघा हे तांदूळ आहेत दहा किलो. तर तुम्हाला तर माहितीच आहे मी भात किती करते, ते चहाच्या पातेल्यामध्ये एवढासा भात करते, त्यामुळे तांदूळ तर का आमच्या घरातले कधी संपतच नाहीत. त्यामुळे पुढ ह्या महिन्याचा बाजार केला तरी मागील महिन्याचे थोडे का असे ना शिल्लक राहिलेलेच असतात. तर बघा असे या प्लॅस्टिकच्या पोत्यातून बाजार सगळा भरून देतात, कारण आम्ही तिथं जाऊन बाजार भरूपर्यंत थांबत नाही. तर किराणा अशी लिस्ट तर किराण्याची लिस्ट आम्ही लिहून देतो आणि तिथं जाता जाता किराण्याची लिस्ट करतो आणि अहो जाता जाता दुकानामध्ये देऊन जातात आणि मग ते दिवसभर तो किराणा आमचा पोत्यामध्ये सगळा व्यवस्थित असा भरून ठेवतात आणि येताना किंवा दुसऱ्या दिवशी असा आम्ही किराणा तो घेऊन येतो. तर त्यामुळे मग लिस्ट बघून चेक करूनच मी सगळं किराणा काढून ठेवते. आणि या महिन्यामध्ये समजा एखादी डाळ किंवा एखादे कडधान्य किंवा कुठली वस्तू जर मी वापरली नसेल आणि ती जास्त शिल्लक जर राहिली असेल तर मग मी पुढच्या महिन्यामध्ये ती स्किप करते, आणत नाही. कारण काय होतं, अगदी थोड्यासाठी आणायची आणि मग त्याला मग भोंगे वगैरे सगळे लागून जातात, म्हणून जितकं लागतं तितकंच आणतो. आणि कधी कधी तर जितकं लागतं तितकंच आणते. आणि कधी कधी तर काय होतं, थोडी शिल्लक डाळ वगैरे आहे म्हणून जर आणली नाही तर मध्येच संपते. त्यावेळी मी जेव्हा आमचा आठवडी बा तर जेव्हा आमचा आठवडी बाजार असतो त्यावेळी मी थोडीशी दहा बार वगैरे घेऊन येते. त्यामुळे काय होतं, कुठलीही वस्तू खराब होत नाही, त्यामुळे आपले पैसे देखील वाया जात नाहीत आणि खर्च देखील खूप काही असा वाढत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं हे माझं किराणा मालाचं महिन्याचं रुटीन आहे. तर तुमचं कसं आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर आता बघा बाजार आणलाय तर मानसला फरसाणा कधी खाईन असं झाले तर तो माझ्याकडून मगापासून मागतोय फरसाणा दे फरसाणा दे. तर त्याला मी आता पहिला फरसाणा देऊन येते.
तर जेव्हा बघा आपण झाडून वगैरे काढतो किंवा असं सगळं घासून वगैरे किराणा भरतो तेव्हा आपलं कपाट किती असं छान डबे वगैरे सगळे दिसतात. तर इथे बघा हे खाण्याव्यतिरिक्त जे आपल्याला किराणा लागतो तो आहे. तर ह्याच्यामध्ये साबण किंवा कोलगेट वगैरे, धुण्याचे साबण, भांड्याचे साबण, निरमा, हार्पिक वगैरे हे सगळं आहे. तर ते सगळं मी इथं मागच्या खोलीमध्ये कपाटामध्ये लावून घेते. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.